नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये टीईटी परीक्षा संदर्भात माहिती पाहणार आहोत. सर्वच शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे का किंवा अनिवार्य आहे का, तर सविस्तर माहिती पाहूया. शिक्षकांसाठी दोन वर्षात टीईटी उत्तीर्ण होणे अनिवार्य आणि उत्तीर्ण न झाल्यास काय होणार आहे? तर उत्तीर्ण न झाल्यास, टीईटी परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास सेवा संपुष्टात, अशा शिक्षकांची सेवा संपुष्टात येणार आहे टीईटी परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास. आदेशामुळे शिक्षकांमध्ये अस्वस्थता. लोकमत न्यूज नेटवर्क, पुणे. सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी संदर्भात दिलेल्या निर्णयानंतर राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटनांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने शिक्षक पात्रता परीक्षा T E T teacher eligibility test संदर्भात दिलेल्या निर्णयानंतर राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटनांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता सर्व शिक्षकांना दोन वर्षाच्या आत टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी न्यायालयाच्या आदेशानुसार आता सर्व शिक्षकांना दोन वर्षाच्या आत टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे अनिवार्य ठरणार आहे, बंधनकारक ठरणार आहे. राज्य सरकारच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाने या निर्णयानुसार कार्यवाही सुरू केली आहे. विभागाचे कक्ष अधिकारी श्रीनाथ हेंद्रे यांनी यासंबंधी सूचना इतर मागास बहुजन कल्याण संचालनालयाच्या संचालकांना परिपत्रकाद्वारे दिल्या आहेत. त्यानंतर आहे, सोळा ऑक्टोंबर रोजी विभागाचे सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबरला दिलेल्या आदेशानुसार पुढील निर्णय घेण्यात आला. या आदेशानुसार बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ आर टी ई कायदा अंतर्गत सर्व शिक्षकांनी शैक्षणिक व्यावसायिक पात्रता मिळवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ आर टी कायदा अंतर्गत सर्व शिक्षकांनी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता मिळवणे आवश्यक आहे. ह्या निर्णयामुळे टीईटी उत्तीर्ण नसणाऱ्या शिक्षकांमध्ये अस्वस्थता पसरली असून शिक्षक संघटना आक्रमक सॉरी आक्रमक झाल्या आहेत. टीईटी परीक्षा शिक्षकांच्या गुणवत्तेसाठी योग्य असली तरी दोन हजार दहापूर्वी नियुक्त व पाच वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या शिक्षकांना सूट द्यावी. मुख्याध्यापक पदोन्नतीसाठी टीईटी अनिवार्य केल्याने अनुभवी शिक्षकांचा शिक्षकांना अन्याय होतो. त्यांच्या अनुभवाचा सन्मान राखून सूट द्यावी.
शिवाजी शिंदे, अध्यक्ष, पुणे शहर मुख्याध्यापक संघ. काय आहेत अटी? कोणत्या शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल? अट नंबर एक, आर टी कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या आणि ज्यांचा सेवाकाळ अजून पाच वर्षापेक्षा अधिक बाकी आहे अशा शिक्षकांना पुढील दोन वर्षाच्या आत टीईटी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल. मुद्दा क्रमांक एक समजून घ्या. आर टी कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्त झालेल्या आणि ज्यांचा सेवाकाळ अजून पाच वर्षापेक्षा अधिक बाकी आहे, म्हणजे ज्यांची सेवा संपुष्टात येण्यासाठी पाच वर्षापेक्षा अधिक कालावधी बाकी आहे अशा शिक्षकांना पुढील दोन वर्षाच्या आत टीईटी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल किंवा लागणार आहे. क्रमांक दोन किंवा मुद्दा क्रमांक दोन, ठराविक मुदतीत परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास अशा शिक्षकांची सेवा संपुष्टात येईल आणि त्यांना सक्तीने निवृत्त करण्यात येईल. महत्त्वाचा मुद्दा आहे, ठराविक कालावधीत किंवा ठराविक मुदतीत टीईटी परीक्षा शिक्षकांनी उत्तीर्ण न केल्यास काय होऊ शकते? तर ठराविक मुदतीत परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास अशा शिक्षकांची सेवा संपुष्टात येईल आणि त्यांना सक्तीने निवृत्त करण्यात येईल. मात्र त्यांनी आवश्यक सेवाकाळ पूर्ण केला असल्यास त्यांना निवृत्ती वेतन आणि इतर लाभ मिळतील. तर त्यांना सक्तीने निवृत्त करण्यात येईलच, मात्र त्यांनी आवश्यक सेवाकाळ पूर्ण केला असल्यास त्यांना निवृत्ती वेतन आणि इतर जे काही लाभ आहे ते इतर लाभ मिळतील. अट क्रमांक तीन किंवा मुद्दा क्रमांक तीन, ज्यांचा सेवाकाळ म्हणजे ज्या शिक्षकांचा सेवाकाळ पाच वर्षापेक्षा कमी आहे अशा शिक्षकांना टीईटी न देता निवृत्तीपर्यंत सेवा करता येईल. महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या शिक्षकांचा सेवाकाळ किंवा सेवा पाच वर्षापेक्षा कमी आहे अशा शिक्षकांना टीईटी न देता निवृत्तीपर्यंत सेवा करता येईल. म्हणजे त्यांना टीईटी देणे किंवा टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक नाही, अनिवार्य नाही, बंधनकारक नाही. कोणत्या शिक्षकांना? ज्या शिक्षकांचा सेवाकाळ पाच वर्षापेक्षा कमी आहे अशा शिक्षकांना टीईटी न देता निवृत्तीपर्यंत सेवा करता येईल. पण अशा शिक्षकांनी पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास टीईटी उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. तर या शिक्षकांना पदोन्नती अस पाहिजे असल्यास अशा शिक्षकांनीसुद्धा पदोन्नतीसाठी प्रयत्न केल्यास टीईटी उत्तीर्ण करणे, टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे या शिक्षकांनासुद्धा, म्हणजे ज्यांचा सेवाकाळ पाच वर्षापेक्षा कमी आहे आणि अशा शिक्षकांना पदोन्नतीसाठी किंवा पदोन्नती हवी असल्यास त्यांनासुद्धा टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. मुद्दा क्रमांक चार किंवा अट क्रमांक चार, अल्पसंख्याक शाळातील शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहणार नाही. सर्वच उमेदवारांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की अल्पसंख्याक शाळातील शिक्षकांना टीईटी अनिवार्य आहे का, बंधनकारक आहे का उत्तीर्ण करणे? तर या संदर्भात सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. मुद्दा क्रमांक चार, अल्पसंख्याक शाळातील शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण करणे बंधनकारक राहणार नाही, अनिवार्य राहणार नाही.